यांची आज मुळात आम्ही भेट घेतली. तत्पूर्वी मागच्या हप्त्यातसुद्धा आमच्या म, स्थानिक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्यांना भेट घेऊन त्यांना आमचं एक पत्र निवेदन दिलं होतं. त्याचं उत्तर आम्हाला आलं आहे. तर जे उत्तर आलं ते उत्तर थादांत ते अ, अ, मुळातच आज आम्ही अ, पेंढारकर महाविद्यालयाचे म, जे डोंबिवली प्रसारक मंडळाचे जे संस्थाचालक आहेत श्रीमान प्रभाकर देसाई, ते ही पूर्णतः संपूर्णतः स्वायत्तता मिळाली नाही आहे. तुम्हाला पार्शल ऑटोनॉमी आहे. पार्शल ऑटोनॉमी फक्त तुम्हाला विद्यार्थ्यांच्या जे काही शैक्षणिक गोष्टी आहेत त्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी तुम्हाला ऑटोनॉमी आहे. याच्यासाठी तुम्हाला स्वायत्तता दिलं नाही की याच्यासाठी तुम्हाला असे मुबलक अशी तुम्हाला फ्री फ्रीडम दिलेलं नाही की तुम्ही अनुदानित कॉलेज आहे ते बंद करून तुम्ही विना अनुदानित कॉलेज सुरू करता. त्याच्यामुळे त्यांची चूक त्यांना कळाली. दुसरी गोष्ट आम्ही त्यांना हे म्हटलं की तुम्ही जे अनुदानित जे महाविद्यालयाचे प्राध्यापक जे वर्ग आहेत त्यांना तुम्ही एका वर्गामध्ये कोंडून ठेवलं, तुम्ही त्यांना वर्गही घेऊ देत नाही आहे. तुम्ही ज्या वेळेला सरकार त्या अनुदानित प्राध्यापकांना पगार देते, अनुदानित प्राध्यापक इथे येऊन शिकवण्याऐवजी तुम्ही त्यांना सांगितलं एका रूममध्ये कोंडून ठेवलेलं, तुम्ही ते एका रूममध्ये बसलेले आहेत, विद्यार्थी पण आहेत, तुम्ही विद्यार्थ्यांना त्यांचं त्यांच्याकडनं त्यांना शिक्षणही देऊ देत नाही आहे. एका अर्थी हा तुम्ही शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा जो काही अधिकार आहे, महाराष्ट्र शासन त्यांना त्या प्राध्यापकांना पगार देते, तर तुम्ही शासकीय कामामध्ये तुम्ही बाधा आणतात. म्हणजे एका बाजूला सरकार पगार द्यायला तयार आहे, शिक्षकसुद्धा विद्यार्थ्यांना शिकवण्यास तयार आहे, विद्यार्थीसुद्धा शिकवणी घेण्यासाठी वर्गामध्ये तयार आहेत, परंतु प्रभाकर देसाई नावाचे एक घमेंडखोर व्यक्ती हे त्यांना विरोध करत आहेत. म्हणजे हे कुठेतरी महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाचा तसंच केंद्र शासनाचा अपमान करतात, संविधानाचा अपमान करतात, याची देखील आम्ही त्यांना समज दिलेली आहे. तिसरा मुद्दा आम्ही असा त्यांना विचारला होता की तुम्ही आम्ही आतमध्ये आल्यानंतर आम्हाला कळलं की या महाविद्यालयामध्ये प्रामुख्याने प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड आणि बाउन्सर तुम्ही ठेवलेले आहेत. तर त्या संदर्भात त्यांनी असं म्हटलेलं आहे की नाही, विद्यार्थी इकडे तिकडे लेक्चरला न बसता इकडे तिकडे जातो आणि म्हणून आम्ही त्यांना बाउन्सर ठेवले आहेत. परंतु असा विषय आहे की मुंबई विद्यापीठाने कुठल्या प्रकारचं परमिशन किंवा यांना परवानगी दिलेली नाही आहे की विद्यार्थ्यांना आतमध्ये वर्गात बसवण्यासाठी तुम्ही बाउन्सरचा वापर करा. दस्तूरखुद्द विद्यापीठाचा एक अध्यादेश आहे, जे विद्यार्थी वर्गामध्ये बसत नाही आहे, लेक्चरला बसत नाही आहे, तर त्यांच्यावर काय कारवाई करायची, त्या कारवाई संदर्भात विद्यापीठाचं सर्क्युलर आहे, परंतु त्या सर्क्युलरचं उल्लंघन करून यांनी यांची दादागिरीच्या अनुषंगाने यांनी तिथे ते बाउन्सर वगैरे त्यांनी आणलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही त्यांना असंही विचारलं आहे की तुम्ही अनुदानित महाविद्यालय बंद करण्याचा प्रस्ताव तुम्ही शासनाला दिला, ते म्हणतात आम्ही शासनाला प्रस्ताव सगळा दिलेला आहे, परंतु शासनाला प्र प्रस्ताव देऊन त्यांनी ते म्हणतात की आम्ही मुंबई कोर्टातसुद्धा आम्ही त्याची केस केलेली आहे. आमचा प्रश्न असा आहे की कोर्टात केस केली जरी असली परंतु तुम्हाला कुठल्या प्रकारचं कोर्टाचं जजमेंट किंवा फायनल वर्डिक्ट आलेलं नाही की तुम्ही कॉलेज बंद करा किंवा शासनाने कुठल्याही प्रकारे तुम्हाला परवानगी दिलेली नाही आहे. तिथे शिक्षक बसलेले आहे, शासकीय कामात अडथळा आणल्यामुळे यांच्यावर फौजदारी गुन्हा करण्यात आला. आपली उद्या सर्वांच्या तुम्ही सगळेजण सगळ्यांच्या तुम्ही एक या आणि तुम्ही स्थानिकांना देऊन तिथे त्या स्थानिक पोलीस जाऊ नका, तुम्ही त्यांचा जर झोनल असेल, एसीपी एस पी असेल, आम्ही पण जाणार आहोत, तुम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांना भेटा. स्थानिक पोलीस स्टेशन तुमच्याकडे तर हाताने तुमचे दहा सिनियर मेंबर आहेत, त्यांना ते विद्यापीठाच्या व्हीसीच्या चेंबरमध्ये हंगामा करायला सांगा, तर ऐकत नाही तर हंगामा करायला सांगा. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही ताबडतोब तुमच्याकडनं एक पत्र, सर्वांकडनं एक पत्र जाऊ दे, शासकीय कामामध्ये बाधा आणली.
तुम्ही आंदोलन नाही, ते ते तुम्हाला तुम्हाला तुमच्या वर्कप्लेसला जावंच लागेल.
पाहिजे की आमच्या वर्कप्लेसला गेलं पाहिजे?